नोव्हेंबर महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात गव्हाची पेरणी केली जाते. महाराष्ट्रामध्ये पेरण्यात येणाऱ्या गव्हाच्या विविध वाणानुसार साधारण 96 दिवसापासून ते 117 दिवस हा परिपक्वतेचा कालावधी आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की सद्यस्थितीमध्ये या परिपक्वतेच्या कालावधीनुसार गहू एक तर काढणी सुरू आहे, काढणी झालेला आहे आणि सद्यस्थितीत गव्हाची साठवणूक करण्याची लगबग आपल्या सर्वांच्या मागे आहे. महाराष्ट्रातील जनतेचं किंवा भारतातील संपूर्ण जनतेचं गहू हे एक प्रमुख अन्नधान्य आहे, म्हणजे स्टेपल फूड आहे आणि त्यानुसारच प्रत्येक घरामध्ये साधारण 2 ते 3 वर्षापर्यंत गहू साठवून ठेवला जातो. साठवून ठेवण्यात येणाऱ्या या गव्हाला लागणाऱ्या किडींची समस्या आपल्या सर्वांसमोर आहे. चला तर मग आज जाणून घेऊया गहू साठवून ठेवताना त्याला किडी लागणार नाही यासाठी कोणत्या कोणत्या उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. शेतातून काढून आणलेला गहू लगेच साठवू नये, कारण त्या गव्हामध्ये साधारण 18% मॉइश्चर म्हणजे आर्द्रता असते आणि याच आर्द्रतेवर आपण जर हा गहू साठवून ठेवला तर त्यामध्ये किडींचा प्रादुर्भाव लगेच आपल्याला दिसून येतो. त्यामुळे शेतातून काढून आणलेला गहू साधारण 2 ते 3 दिवस चांगलं त्याला ऊन देऊन घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याला चांगलं ऊन दिल्यानंतरच ह्या गव्हातलं मॉइश्चर जे आहे ते साधारण 8% जेव्हा येईल त्यावेळेस आपल्याला हा गहू साठवायचा आहे. ज्या वेळेस आपण ह्या गव्हाला ऊन देणार आहोत तर तो गहू थंडा झाल्यानंतरच आपल्याला त्याची साठवणूक करायची आहे. गव्हामध्ये 8% किंवा 8%च्या आसपास मॉइश्चर आलं हे कळण्यासाठी साधारण आपल्याला वाळलेला गहू जो आहे तो गहू आपल्या दाताखाली ठेवायचा आहे आणि दाताखाली ठेवताना जर तो गहू ठिसूरपणे फुटला तर असं समजायचं की त्यातलं मॉइश्चर बऱ्याच प्रमाणात कमी झालेलं आहे, साधारण 8%च्या आसपास आलेला आहे. पण तो गहू दाताखाली दाबताना जर नरम गेला तर असं समजायचं की त्यात मॉइश्चर अजून सुद्धा 10-12% वरतीच आहे. गव्हाची साठवणूक करण्याकरिता आपल्याला वेगवेगळ्या साहित्यांचा वापर करावा लागणार आहे. गहू जास्त काळ जर आपल्याला टिकून ठेवायचा आहे तर त्यासाठी आपल्याला हवाबंद वेगवेगळ्या धातूंचे साहित्य त्या ठिकाणी वापरायचे आहे, जसं की काच असेल, प्लास्टिक असेल, वेगवेगळे धातू असेल, याचे हवाबंद डब्बे असतील, कोठ्या असतील, त्यानंतर ड्रम असतील किंवा नवीन विकसित झालेल्या झिप टॉपच्या बॅग असतील, त्यानंतर वेगवेगळ्या कृषी विद्यापीठांनी विकसित केलेले वेगवेगळे बिन असतील, याचा आपल्याला वापर गहू साठवणूक करताना करायचा आहे. ह्या सर्व साहित्य वापरताना आपल्याला एक काळजी नक्की घ्यायची आहे की हे साहित्य ठेवताना आपल्याला हे साहित्य प्रकाशाच्या ठिकाणी ठेवायचे आहे, त्याला हवा लागेल अशा ठिकाणी ठेवायचे आहे. ते साधारण आपण भिंतीच्या जवळ ठेवणार नाही आहे, भिंतीच्या एक 12 इंच आपण साधारण दूर ठेवणार आहोत. हे साहित्य ठेवताना आपल्याला जमिनीचा डायरेक्ट संपर्क येईल असं ठेवायचं नाही, त्याला स्टँड वापरायचा आहे, त्याला पाट वापरायचा आहे, त्या पाटावर स्टँडवरच हे साहित्य आपल्याला ठेवायचे आहे. गहू साठवणूक केल्यानंतर त्यामध्ये सोंडे, खापरा भुंगा, दातेरी भुंगा आणि धान्यावरील पतंग या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो आणि या सर्वांपैकी सोंडे याच्या प्रादुर्भावामुळे गव्हाचे सगळ्यात जास्त नुकसान झाल्याचे आपल्याला निदर्शनास येत आहे. त्याच्या व्यतिरिक्त गव्हामध्ये कोळीच्या प्रादुर्भावामुळे त्याला जाळे लागून येतात. त्याच्या व्यतिरिक्त उंदरांच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा साठवणूक केलेल्या गव्हाचं मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याला झालेलं दिसून येत आहे. साठवणूक केलेल्या गव्हामध्ये किडींचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला दोन प्रकारच्या उपाययोजना करायच्या आहे. पहिल्या प्रकारच्या उपाययोजनांमध्ये आपण साधारण नैसर्गिक उपाययोजना असेल, घरगुती उपाययोजना असेल किंवा सेंद्रिय उपाययोजना असेल, पारंपरिक उपाययोजना असेल याचा समावेश करणार आहोत. आणि दुसऱ्या भागामध्ये आपण रासायनिक कीटकनाशकांचा वापर करणार आहोत. तर आपण जे गहू घरी खाण्यासाठी वापरणार आहोत किंवा घरी खाण्यासाठी साठवणूक ज्या गव्हाची आपण करतो तर त्यासाठी शक्यतोवर आपल्याला नैसर्गिक किंवा घरगुती ज्या उपाययोजना आहे, पारंपरिक उपाययोजना आहे त्याचाच वापर करावा असं या ठिकाणी मी प्रकर्षानं सांगेन. त्या व्यतिरिक्त जे गहू आपल्याला मार्केटमध्ये विकायचे आहे किंवा बाजारभावासाठी आपण साठवून ठेवलेले आहेत किंवा मोठ्या क्वांटिटीमध्ये आपण जेव्हा गहू साठवतो तर त्यावेळेलाच आपण या रासायनिक कीटकनाशकांचा वापर करावा हे या ठिकाणी आपण निदर्शनास घेणं गरजेचं आहे. नैसर्गिक उपाययोजना करताना, घरगुती उपाययोजना करताना आपल्याला साधारण वेगवेगळ्या 5-6 गोष्टींचे वापर गहू साठवणूक करताना करायचा आहे. त्यामध्ये कडुलिंबाचा पाला असेल, कडुलिंबाच्या काड्या असतील, कापूर असेल, माचीसच्या डब्या असतील, त्या व्यतिरिक्त चुन्याचे खडे असतील आणि एरंडीचं तेल असेल, या गोष्टींचा वापर आपल्याला घरगुती किंवा नैसर्गिक उपाययोजनामध्ये करायचा आहे. तर चला आपण आता 1 क्विंटल गव्हासाठी काय काय याचं प्रमाण आहे ते आपण जाणून घेऊया. साधारण 1 क्विंटल गहू आपल्याला जर साठवून ठेवायचा आहे तर त्यासाठी आपल्याला 1 ते 2 किलो कडुलिंबाचा पाला लागेल. साधारण 25-30 छोट्या छोट्या 5 ते 10 सेंटीमीटरच्या लिंबाच्या काड्या लागतील. त्या व्यतिरिक्त आपल्याला 30 ते 40 ग्राम कापुराच्या वड्या लागतील. त्याच्या व्यतिरिक्त साधारण 100 ग्रामपर्यंत आपल्याला चुन्याचे खडे लागणार आहेत. चुन्याचे खडे म्हणजे जे मार्केटला बाजारामध्ये जो चुना आपल्याला इझिली अवेलेबल होईल तोच आपल्याला घ्यायचा आहे आणि तो खड्याच्या रूपात घ्यायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त 1 क्विंटल गव्हासाठी आपल्याला साधारण 300 मिली पर्यंत एरंडीचं तेल आपल्याला वापरायचं आहे. माचीसच्या काड्यांवर पोटॅशियम क्लोराईड आणि रेड फॉस्फरस नावाचा घटक असल्यामुळे तो सुद्धा कीटकनाशक म्हणून यावेळेला कार्य करतो. त्यासाठी आपल्याला 4 ते 5 माचीच्या डब्या सुद्धा घ्यायच्या आहेत. या नैसर्गिक उपाययोजनामध्ये आपण साधारण 5 गोष्टींचा समावेश केलेला आहे. या सर्व गोष्टींचा वापर आपण एकाच वेळेला एका क्विंटल गव्हासाठी करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे ज्या या 5 गोष्टीपैकी जे पण साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे ते 2 असेल, 3 असेल, 4 असेल, याचा सुद्धा आपण वापर एकाच वेळेला गहू साठवणुकीमध्ये करणार आहोत. गव्हाची साठवणूक करताना आपल्याला लिंबाचा पाला जो वापरायचा आहे तो साधारण ताजा लिंबाचा पाला आपण तोडून घ्यायचा आणि त्याला सावलीमध्ये सुकवायचा, जेणेकरून त्यातलं मॉइश्चर थोडंसं कमी होईल. आणि त्याच्या आपल्याला 4 छोट्या छोट्या जुड्या करायच्या आहेत. सुती कपड्याचा वापर करून त्या 4 जुड्या आपल्याला त्या पसरट भागामध्ये बांधून घ्यायच्या आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला लिंबाच्या ज्या काड्या आहेत, छोट्या छोट्या काड्या घ्यायच्या, आपल्याला पेन्सिल साईजच्या काड्या आपल्याला तोडायच्या आहेत आणि साधारण 5-10 सेंटीमीटरच्या त्या काड्या असल्या पाहिजेत, त्या पण आपल्याला 30 ते 40 काड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपण ज्या कापूर घेतलेला आहे त्या कापुराच्या सुद्धा आपल्याला छोट्या छोट्या जुड्या तयार करायच्या आहे. साधारण 5 ते 10 ग्राम कापूर एका जुडीसाठी घ्यायचा सुती कपड्यामध्ये तो बांधून घ्यायचा. त्याच्या पण आपल्याला 4 वेगवेगळ्या जुड्या तयार करायच्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपण जो चुना वापरणार आहोत त्या चुन्याच्या 20 ते 25 ग्रामच्या चुन्याचे खडे घेऊन ते पण आपल्याला सुती कपड्यामध्ये बांधायचे आहे आणि त्याच्या सुद्धा आपल्याला 4-5 जुड्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता या साहित्यांचा वापर आपल्याला करायचा कसा आहे तो सर्वात मोठा प्रश्न आपल्या समोर आहे. तर हे घेतलेले जे गहू आहेत हे गहू चांगले सुकवलेले आहे. आपण 2 ते 3 दिवस अगोदर त्याला चांगला ऊन दिलेला आहे. त्यातला मॉइश्चर आपण खूप कमी केलेला आहे, साधारण 8% अगोदर 8% आपण सांगितलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी न्यूजपेपर सुद्धा वापर करायचा आहे, कारण न्यूजपेपर सुद्धा राहिलेलं मॉइश्चर जे आहे या गव्हामधलं ते ओढून घेऊ शकतं. आपण जो कोठी किंवा ड्रम भरणार आहोत त्या कोठी किंवा ड्रमच्या सर्वात खाली आपल्याला एक त्यामध्ये न्यूजपेपर टाकून घ्यायचा आहे, आथरून घ्यायचा आहे. तो न्यूजपेपर आथरल्यानंतर आपण ज्या कडुलिंबाची पोटली तयार केलेली आहे, कडुलिंबाची बास्केट तयार केलेली आहे किंवा कापुराचं केलेलं आहे, मातीचे डबे आपल्याकडे आहे किंवा चुन्याच्या ज्या आपण पुड्या तयार केलेल्या आहे छोट्या, ते आपल्याला एक एक खाली टाकून घ्यायच्या अगोदर आणि त्याच्यावरती आपल्याला 25 किलो गहू टाकायचे आहे. 25 किलो गहू टाकल्यानंतर सुद्धा ही कृती आपल्याला परत रिपीट करायची आहे. परत त्याच्यावरती आपल्याला 25 किलो गहू टाकून द्यायचे, परत हीच उपाययोजना आपल्याला रिपीट करायची आहे. आणि शेवटी जो आपण 25 किलो गहू टाकलेला आहे त्या गहू टाकल्यानंतर हे जे सर्व साहित्य आहे हे थोडं थोडं आपल्याला आतमध्ये खोचायचं आहे त्याच्यात आणि त्यानंतर याच्यावरती एक न्यूजपेपर परत आपल्याला आथरायचा आहे की जेणेकरून यात हवा आतमध्ये जाणार नाही. त्यानंतर हे जे आपण कोठी किंवा ड्रम किंवा इतर जे साहित्य वापरलं आहे हे आपल्याला एअरटाईट होईल या अनुषंगाने त्याच्यावरती एक कपडा आथरायचा आहे न्यूजपेपरच्या वरती किंवा मग साधारण पॉलिथिन बॅगची त्याला साईडनं आवरण करून ते झाकण आपल्याला पॅक करायचं आहे आणि त्याच्यावरती एक आपल्याला ओझं ठेवून द्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त जेव्हा आपल्याला गहू खूप मोठ्या प्रमाणात साठवून ठेवायचा आहे किंवा साठवणूक गृहाचा वापर आपल्याला गहू साठवणुकीसाठी करायचा आहे किंवा बाजारभाव जास्त नसेल आणि बाजारभाव वाढण्याची आपल्याला वाट पाहायची असेल तर मोठ्या प्रमाणात आपण जेव्हा गहू साठवून ठेवतो तर आपण रासायनिक औषधींचा सुद्धा वापर गहू साठवणुकीसाठी करू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला रासायनिक औषधींच्या वापरामध्ये बोरिक ॲसिड, ॲल्युमिनियम फॉस्फाईडच्या पाउचेस असतील किंवा त्याच्या टॅबलेट्स असतील, त्याच्या व्यतिरिक्त हर्बल 12 टॅबलेट सुद्धा मार्केटला मिळतात आणि त्याच्या व्यतिरिक्त काही इंजेक्शन मार्केटमध्ये मिळतात. त्याच्यामध्ये इथिलिन डायक्लोराईड अधिक कार्बन टेट्राक्लोराईड, त्याला ॲम्युल आपण म्हणतो, हे घटक असलेले ॲम्युल सुद्धा मार्केटमध्ये भेटतो. आपल्याला याचा वापर आपल्याला गहू साठवणुकीमध्ये करायचा आहे. या ज्या 4-5 आपण रासायनिक घटकांचा वापर गहू साठवणुकीमध्ये करणार आहोत याच्यापैकी कोणत्याही एकाच घटकाचा वापर साठवणुकीदरम्यान करायचा आहे. म्हणजे आपल्याला जर 2-3 घटक वापरायचं काम पडलं तर त्याचा विपरीत परिणाम किंवा केमिकल रिॲक्शन होऊन तो मानवी आरोग्यावर सुद्धा होऊ शकतो. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण जेव्हा बोरिक ॲसिड घेणार आहोत तर बोरिक ॲसिड आपल्याला एका क्विंटल गव्हासाठी साधारण 300 ते 400 ग्राम बोरिक ॲसिड लागणार आहेत. तर बोरिक ॲसिडची बाजारात इझिली आपल्याला पावडर उपलब्ध आहे. ही पावडर आपल्याला गव्हाला चोळायची आहे 1 क्विंटल गव्हाला आणि तो गहू आपल्याला साठवून ठेवायचा आहे.
दोन्ही पद्धतीमध्ये गहू आपल्याला साठवताना हवाबंद डब्याचाच वापर करायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त ॲल्युमिनियम फॉस्फाईडचे जे पाउचेस मार्केटमध्ये मिळतात ते सर्वांना माहीत आहे की त्याचं बाजारातलं नाव जे आहे ते सेल्फॉस आहे. त्या सेल्फॉसचे पाऊच आपल्याला 10 ग्रामचं एक पाऊच मिळतं. साधारण 50 किलो ते 1 क्विंटलपर्यंत एक आपण पाऊच वापरू शकतो गहू साठवणूक करताना. त्याच्या व्यतिरिक्त या ॲल्युमिनियम फॉस्फेटचे टॅबलेट सुद्धा मार्केटमध्ये मिळतात. साधारण 48 ग्राम टॅबलेट जे आहे आपल्याला त्या 1 क्विंटल गव्हासाठी वापरायचे आहे. त्याच्या व्यतिरिक्त ज्या हर्बल पारा नावाच्या टॅबलेट मेडिकल स्टोअर असेल किंवा कृषी सेवा केंद्र असेल याच्यामध्ये ज्या हर्बल पाराच्या टॅबलेट मिळतात त्या सुद्धा आपल्याला 20 ते 25 ग्राम टॅबलेट साधारण 1 क्विंटल गव्हासाठी वापरायच्या आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे ॲम्युल म्हणजे इंजेक्शन मार्केटमध्ये मिळतात तर ते इथिलिन डायक्लोराईड प्लस कार्बन टेट्राक्लोराईडचे इंजेक्शन असतात. ते सुद्धा आपल्याला 1 क्विंटल गव्हासाठी त्याची साधारण 5 मिलीचं जे इंजेक्शन मार्केटमध्ये मिळतं ते आपल्याला वापरायचं आहे. तर या सगळ्या गोष्टींचा वापर करताना एक लक्षात घ्यायचं, आपण जे टॅबलेट्स वापरणार आहोत किंवा ह्या इंजेक्शनचा वापर करणार आहोत तर इंजेक्शन हे धुरीकरणासाठी वापरलं जातं, ज्याला आपण फ्युमिगेशन म्हणतो. तर ते आपण साठवणूक गृहात वापरतो. ते इंजेक्शन आपण डायरेक्ट गव्हामध्ये सोडणार नाहीये. ते जर डायरेक्ट गव्हामध्ये सोडलं तर त्याचा विपरीत परिणाम त्या गव्हाच्या वापराच्या वेळेस आपल्याला जाणून येऊ शकतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे टॅबलेट्स आपण वापरणार आहोत तर टॅबलेटच्या वापरताना आपल्याला त्या टॅबलेट सुट्ट्या आपल्याला डायरेक्ट गव्हामध्ये टाकायच्या नाही आहेत. कारण ज्यावेळेस आपण तो गहू दळण्यासाठी वापरू तर त्यात जर ते टॅबलेट दळणाच्या वेळेस आले, पीठ करताना आले, तर त्याचा सुद्धा त्या रासायनिकचा विपरीत परिणाम आपल्याला मानवी शरीरावर होऊ शकतो. त्यासाठी त्याच्या पोटल्या आपल्याला म्हणजे साधारण त्या ज्या टॅबलेट आपण घेणार आहोत तर त्या सुती कपड्यामध्ये बांधून त्या सुती कपड्याच्या पुचड्या आपल्याला त्या गव्हामध्ये टाकायच्या आहे. या रासायनिक उपाययोजना करताना दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. एक, आपण जे सेल्फॉसचे 10 ग्रामचे पाऊच वापरणार आहोत त्या पाऊच आपल्याला फोडून टाकायचे नाही गव्हामध्ये. त्याचे पाऊच जे असतात ते डायरेक्ट आपल्याला गव्हामध्ये सोडायचे आहे. त्या पाऊचमधून एक धूर म्हणजे गॅस तयार होतो आणि तो फ्युमिगेशनच्या तुलनेत तिथे ऍक्ट होतो. तसंच जे ॲम्युल आपण वापरणार आहोत ते ॲम्युल आपण साठवणूक गृहात आपल्याला वापरायचे आहे. म्हणजे जे इंजेक्शन आपण वापरणार आहोत ते साठवणूक गृहात वापरायचे. आपल्याला घरगुती उपाययोजनेमध्ये त्या इंजेक्शनचा वापर आपल्याला प्रकर्षाने टाळायचा आहे, तो करायचा नाही आहे. कारण त्याच्यामध्ये खूप हायली फ्युमिगेशन म्हणजे हायली धुरी पॉवरची धुरी या साठवणूक गृहामध्ये तयार होते आणि सर्व किडींचा त्यात नाश होतो. तर अशा वेळेला जर या रासायनिक गोष्टींचा आपण वापर करणार आहोत तर आपल्या घरामध्ये काही लहान मुलं आहेत, लहान बाळ आहेत, त्याच्यापासून आपल्याला ते दूर ठेवायचं आहे. याचं खूप मोठ्या मोठ्या केसेस झालेल्या समोर येतात आपल्याला की या धुरीमुळे श्वासोच्छवासाचा त्रास आपल्याला होऊ शकतो. आपल्या बॉडीतला ऑक्सिजन कमी होऊन आपल्याला मृत्यूपर्यंत सुद्धा सामोरे जावं लागू शकतं. त्यामुळं सेल्फॉसच्या ज्या आपण पुड्या वापरणार आहोत, ज्या ॲल्युमिनियम फॉस्फेटच्या गोळ्या आहेत किंवा हे जे ॲम्युल आहेत म्हणजे इंजेक्शन आहेत, तर याचा वापर आपल्याला एका शास्त्रीय सल्ल्यानुसारच या ठिकाणी करायचा आहे.
रासायनिक उपाययोजना आपण ज्यावेळेस करतोय तर त्याच्यामध्ये फ्युमिगेशन सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर जे साठवणूक गृह आपलं आहे त्या साठवणूक गृह हे सुद्धा एअरटाईट असणं गरजेचं आहे. म्हणजे त्यात कुठल्याही प्रकारची हवा त्या साठवणूक गृहात येणं अपेक्षित आपल्याला नाहीये. जर ती हवा त्या गृहात शिरत असेल तर मग त्याचा फ्युमिगेशनचा एवढा फायदा होणार नाही. तर ही आपल्याला प्रकर्षाने काळजी घ्यायची. याच्या व्यतिरिक्त जे आपण नैसर्गिक उपाययोजना केलेल्या आहेत तर नैसर्गिक उपाययोजना केल्यानंतर रासायनिक उपाययोजना करणं आपल्याला टाळायचं आहे. एक तर नैसर्गिक उपाययोजना करा किंवा रासायनिक उपाययोजना करा, या दोनपैकीच आपल्याला एकच उपाययोजना गहू साठवणूक करताना करायची आहे. मला असं वाटतं की गहू साठवणूक करताना कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे याच्यावर आपण हा संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्की कमेंट करा. आपले काही प्रश्न असतील, काही सूचना असतील तर त्या आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गृहिणी असतील किंवा शेतकरी वर्ग असेल यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.